आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गडचिरोलीत आज 6 जहाल माओवाद्यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यापुढे आत्मसमर्पण केलं. यात 3 महिला तर 3 पुरुष माओवाद्यांचा समावेश आहे. या माओवाद्यांवर तब्बल 62 लाख रुपयांचं बक्षीस होतं. या सर्वांना आता शासनाचं 52 लाख रुपये देणार असून शस्त्रे ठेवणाऱ्या या माओवाद्यांच्या हाती महासंचालकांच्या हस्ते संविधान सोपवण्यात आलं. नागपूर महानगरपालिकेचे प्रथम महापौर आणि माजी मंत्री बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांच्या जयंतीनिमित्त आज मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी त्यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केलं. राष्ट्रीय सेवा योजना दिन आणि जागतिक नदी दिनानिमित्त वर्धा जिल्ह्यातील NSSJ महाविद्यालय देवळीमार्फत वर्धा नदीकाठच्या कोटेश्वर देवस्थानाचा परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी नदी परिसर स्वच्छ ठेवा असा संदेश NCC छात्र सैनिकांनी दिला. या उपक्रमात महाविद्यालयातील 55 NCC छात्र सैनिक, 30 राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक आणि 20 रोव्हर रेंजर्सनी भाग घेतला. बुलढाणा जिल्हा रुग्णालयात 10वा आंतरराष्ट्रीय आयुर्वेद दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तज्ज्ञांद्वारे मार्गदर्शन करण्यात आलं. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. यावेळी विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भंडाऱ्यात स्वच्छ भारत मिशन कार्यक्रमाअंतर्गत स्वच्छता ही सेवा या मोहिमेदरम्यान उद्या 25 सप्टेंबर रोजी महाश्रमदान एक दिवस एक तास एक साथ हा उपक्रम राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातील सर्व ठिकाणी एकत्रित स्वच्छता केली जाणार असून यात नागरिक, अधिकारी, कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन भंडारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे यांनी केलं आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर 4 फेरीत आज भारताचा सामना बांगलादेशबरोबर दुबईमध्ये सुरू असून बांगलादेश गोलंदाजी करत आहे. आतापर्यंत भारताच्या 1 गडी बाद 6 षटकात 77 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.